जिल्हा रुग्णालय नाशिक आणि ग्रामीण रुग्णालय उमराणे यांच्या संयुक्त विद्यमाने महारक्तदान शिबिराचे आयोजन. माननीय जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे व doctor Sandeep Suryavanshi R M O यांच्या सूचनेनुसार आणि ग्रामीण रुग्णालय उमराणे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सोनाली बुपडे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक सात एप्रिल सोमवार रोजी जागतिक आरोग्य दिनानिमित्त जिल्हा शासकीय रुग्णालय मेट्रो रक्तपेढी विभाग आणि ग्रामीण रुग्णालय उमराणे यांच्या संयुक्त विद्यमाने महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रक्तदान शिबिराचे उद्घाटन माननीय धर्मा पांडुरंग देवरे व संदीप पोपट देवरे उमराणे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच गावातील रक्तदाते आणि ग्रामीण रुग्णालय अधिकारी कर्मचारी यांच्या उपस्थितीत रक्तदान शिबिर यशस्वीरित्या पार पाडण्यात आले. तर इतर महत्त्वाच्या कार्यक्रमाचे नियोजन श्रीमती सुरेखा सातपुते अधिपरिचारिका, प्रसाद जाणे समु आर के एस के समुपदेशक व प्रवीण निकम एन सी डी समुपदेशक यांनी चांगल्या प्रकारे नियोजन केले. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.